बरोबर आहे. हॅलो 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 हॅलो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्ता गणपती गजाननाला आणि या रंगदेवतेला वंदन करून तसेच या गावची ग्रामदेवता हिच्या चरणी नतमस्तक होऊन आज आम्हाला ज्यांनी कार्यक्रम करण्याची संधी दिली ते आमचे सर्वांचे लाडके जयेंद्र भगत सेठ यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच या गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, तसेच पोलीस पाटील, अध्यक्ष व सर्व पदाधिकारी या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच इथे जमलेल्या माझ्या मायबाप रसिकांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आम्ही शक्तीवाले शाहीर मधुकर यादव, प्रकाश पाजणे आम्ही आम्ही आम, आमच्या पहिल्या बारीला सुरुवात करतो. तसेच आमचे मित्र, माझा भाऊ दीपक पवार या, याने आमची स्टेजवर ओळख करून दिली आणि ही कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्यांचंही त्यांनाही मानाचा मुजरा करतो आणि आमच्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतो. तसेच आमचे संगीतकार राम मोहिते, हॅलो, राम मोहिते, सुजित पवार, पॅड मास्टर आणि संतोष वालेकर या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच प्रतिस्पर्धी शाहीर तुरेवाले शाहीर पवनबुवा महाडिक यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्यांनी आपला प्रमाणपत्र आणि प्रश्नाची प्रत आमची घेऊन जावी. बुवा लवकर या, कारण उशीर झालेला आहे. आ, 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 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. की हंसावरती बसून माझी, हंसावरती बसून माझी आई सरस्वती ही आली, त्या गायनाची मजा ती आणखी बेधुंद झाली. की वाजून वीणा ती त्या सप्तसुरात न्हाली, की वाजून वीणा ती त्या सप्तसुरात न्हाली, आणि ऐसी ब्रह्मनंदिनी या माझ्या हृदयात विराजित झाली. कृपा तिचीच गातो मी या गायनाची दोन चार ओळी, कृपा तिचीच गातो मी. आ आ की कृपा तिचीच गातो मी या गायनाच्या दोन चार ओळी, आणि रसिक माय बाप तुम्ही, तुमच्या कृपेने या जगी माझी ओळख झाली. होय. Hello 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 hello.
देव गजवदना, देव गजवदना, हे शिव गौरी नंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना. देव गजवदना, देव गजवदना, शिव गौरी नंदना, ए करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना. देव गजवदना, कुमुदे हनादना, शिव गौरी नंदना. सद्गुणी तू विद्यापती, गायनाला द्यावी या बालका समती. हो रीती प्रीती तुझ्या संगाती, दाता कलेचा तुम्हा गणपती. रंगवली गायना, रंगवली गायना, शिव गौरी नंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना. विघ्न विनाशक तू एकदंता, चिंतामणी तू तुलाच रे चिंता. हो करता धरता तूच नियंता, धनी अरवितो तुला भगवंता. तोडवी ही वंदना, तोडवी ही वंदना, तू शिव गौरी नंदना. करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना.
करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना.
ब्रह्मनिष्ठ सद्गुरु गुणिराज हैबती, परमहंस गुरु गणपती. हो गणपत बाळाराम रथाचे सारथी, महादेव गंगाराम हिरू महारथी. मधुप्रकाश तारण, मधुप्रकाश तारण, शिव गौरी नंदना. करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना.
करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना, करितो ही वंदना.
देव गजवदना कुमुदेहनादना, शिव गौरी नंदना.
करितो ही वंदना, करितो.
ही वंदना करीतो ही वंदना करीतो ही वंदना करीतो ही वंदना.
करीतो ही वंदना, करीतो ही वंदना. बोल श्री गणपती गजानन बजरंग अखंड नागेश्वरीचा
जय.
श्री काळभैरवनाथ मंडळ वडघरवाल्यांचा. गुरु गणपत बालाराम राम भाऊ सुरेश चिपडे हिरू भोसतेकर मधुकर पाजणे मधुकर यादव प्रकाश पाजणे छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा.
महाराज. मोरया.